New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहराला स्वच्छ व मुबलक पाणी मिळणे याला माझी प्राथमिकता आहे. परंतु काही राजकीय मंडळी सुळकूड पाणी योजनेत राजकारण करत आहेत. मला कितीही विरोध करा, पण पाणी योजनेत राजकारण करू नका. समन्वयाने मार्ग काढण्यासाठी सर्वांनीच प्रयत्नशील राहावे, तसेच राजकीय विधाने टाळावीत, असे आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केले. वेळाप्रसंगी योजनेसाठी न्यायालयात धाव घेऊ, असा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिलाय. ते म्हणाले, राज्य शासनाने इचलकरंजी शहराची पाण्याची गरज ओळखून अमृत 2 अंतर्गत सुळकूड उद्धव दूधगंगा पाणी योजना मंजूर केली आहे. पाण्याची गरज, उपलब्ध पाणीसाठा आणि सर्व तांत्रिक बाबींची तपासणी करूनच शासनाने ही योजना मंजूर केली आहे. त्यानुसारच निधीही दिली आहे. जर चुकीचा अहवाल दिला गेला असेल तर संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे. धरणात पाणी कमी झाल्यामुळे नदी कोरडी पडली आहे. त्यातूनच समज गैरसमजातून नदीकाठावरील शेतकरी सुळकूड योजनेला विरोध करू लागले आहेत, तर काही राजकीय मंडळी राजकारणासाठी योजना टार्गेट करत आहेत. सुळकूड गावापासून पुढे थोड्या अंतरावर बंधारा बांधून तेथून इचलकरंजीसाठी पाणी उचलले जाणार आहे. त्या संदर्भ कामाची निविदा प्रक्रिया सुरू असताना अचानकपणे 32 गावांचा उल्लेख आल्यामुळेच पुनश्च बाबी तपासण्यासाठी शासनाला समिती नेमावी लागली आहे. पाणी ही सर्वांचीच मूलभूत गरज असल्यामुळे लोकसभा निवडणुकीची आचारसंहितेचा समितीच्या कामावर कसलाही परिणाम होणार नाही. पाणी देणे ही शासनाची जबाबदारी असल्याने यामध्ये निश्चितपणे मार्ग निघेल. त्यासाठी सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून चर्चा आणि समन्वयातून मार्ग काढण्याची गरज आहे. नेमलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर मुख्यमंत्री त्या संदर्भात निर्णय करतीलच, पण त्यापूर्वी पुन्हा पुन्हा चर्चा करणे सर्वांनी थांबवून पाण्याच्या बाबतीत राजकारण करू नये, असे खासदार माने यांनी सांगितले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, विजय पाटील, डॉक्टर संतोष भोरे आदी उपस्थित होते.
ते एका तालुक्याचे आता आमदार नाहीत, तर ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकांना बघताना सगळ्या मुलांच्याकडे समान बघावं लागतं. एका मुलाला तहानलेलं ठेवून दुसऱ्याच्या ओंजळीत पाणी टाकून चालणार नाही. त्यामुळं निश्चितपणे तेही संवेदनशीलपणे याच्यामध्ये लक्ष घालतील आणि निर्णय घेत असताना इचलकरंजीला पाणी मिळवून देणं ही आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. इथं पक्ष राजकारण, काही लोक याचं निमित्त करून राजकारण करण्याचा प्रयत्न करत असतील तर पाण्यात विष कालवण्याचं काम करतात. कुणीही पाण्याच्या बाबतीत राजकारण करू नये. धैर्यशील माने असेल किंवा आणि कुणी असेल, या सगळ्यांनी राजकारणाचा भाग म्हणून त्याच्याकडे बघू नये. आपण सर्वांनी सगळ्यांनी मिळून एकत्रपणे या योजनेला कशा पद्धतीनं अंतिम स्वरूप देता येईल याच्याकडे लक्ष द्यावं. पाणी पुरवठा देणं ही मूलभूत गरजेमधलं या ठिकाणी गरज आहे आणि मोठ्या शहरांना पाणी पुरवठा करत असताना शासनानं त्याच्यामध्ये पुढाकार घेणं आणि याच्यामधनं मार्ग काढणं गरजेचं.